यामुळे आरोग्य जाईल बिघडून, यामुळे आरोग्य जाईल बिघडून, यामुळे आरोग्य जाईल बिघडून. आणि कचरा टाकण्यासाठी, कचरा टाकण्यासाठी शासनाची गाडी असते, कचरा टाकण्यासाठी. माणसाचे आरोग्य चांगले असते, माणसाचे आरोग्य चांगले असते, माणसा.
मॅडम मॅडम.
काय जनजागृती करण्यात आली?
अ, जालना शहर महानगरपालिकेतर्फे आपण अ, आपल्या स्वच्छतेविषयी, शहरातील स्वच्छता अ, याविषयी आपण जनजागृती करत आहोत. अ, लवकरच आपल्या शहरामध्ये स्वच्छ सर्वेक्षण आणि जी एफ सीचं असेसमेंट होणार आहे. तर त्या दृष्टीने आपल्या शहराची जी तयारी आहे किंवा शहरातली जी स्वच्छता आहे त्याबाबत अ, एक जनजागृती व्हावी याकरिता माननीय आयुक्त श्री खांडेकर सर यांनी हा अ, उपक्रम हाती घेतलेला आहे. अ, आपल्याकडे शासनातर्फे I E C या घटकाअंतर्गत जो निधी येतो त्या निधीमधून हा आपण कार्यक्रम घेत आहोत. तर अ, पथनाट्य, त्यानंतर मग आपण अ, वेगवेगळ्या अ, इमारती रंगवणार आहोत, त्यावरती स्वच्छतेचे संदेश देणार आहोत. तर या पथनाट्याच्या द्वारे आपण शहरातील स्वच्छता कशी असली पाहिजे आणि नागरिकांचा सहभाग त्यात किती महत्त्वाचा आहे याविषयी आपण जनजागृती करीत आहोत. अ, पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला ओला कचरा आणि सुका कचरा हा वेगवेगळा करूनच अ, आपल्या घंटागाडी जी आपल्या घरी येते त्यामध्ये टाकायचा आहे. कचरा कुठेही रस्त्यावर, नालीत किंवा चौकात कुठेही टाकायचा नाही. त्यानंतर आपण सिंगल यूज प्लॅस्टिक म्हणजे ज्या कॅरी बॅग असतात त्याचा अ, पूर्णपणे वापर थांबवायचा आहे. जर आपण त्या वापरल्या तर आपल्यावरती अ, दंडात्मक कार्यवाही होऊ शकते. याबाबत सुद्धा आपण अ, जनजागृती करीत आहोत. घरातून निघतानाच कापडी पिशवी आपण सोबत घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला प्लॅस्टिकच्या पिशव्यांचा अ, वापर टाळता येईल. अ, त्यानंतर आपण अ, आपली स्वच्छता या दृष्टीने बघतो की नालीमध्ये आपण कचरा टाकायचा नाही. अ, त्यानंतर अ, आपल्या परिसरातली स्वच्छता जर आपण व्यवस्थित स्वच्छ जर ठेवला परिसर तर आपले आरोग्य अ, चांगले राहील आणि अ, लहान मुलांना देखील आपण या स्वच्छतेच्या सवयी लावायच्या आहेत. तर अ, हे आपण प्रत्येक शहरातल्या चौका चौकामध्ये अ, हे पथनाट्य आपण सादर करत आहोत आणि या पथनाट्याच्या माध्यमातून शहरामध्ये स्वच्छतेच्या सवयी आपण लावणार आहोत.
काय नाव मॅडम आपलं?
माझं नाव नंदा यादवराव गायकवाड, मी उपायुक्त, महानगरपालिका जालना. Thank you.